नमस्कार, Anandi's Kitchen मध्ये तुमचे सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मातीच्या भांड्यामध्ये मसालेदार छोलेची भाजी कशी बनवायची झटकीपट ते दाखवणार आहे मी. त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चवीला अप्रतिम लागणारी सगळ्यांची आवडीची भाजी आहे. त्यासाठी मी रात्री 2 वाटी चणे भिजत घातलेले आहे. त्यामध्ये मी कुकर ठेवलेला आहे, त्यावर चणे आणि 1 चमच मीठ, 1 ग्लास पाणी घालून छान 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहे. त्यानंतर त्यावर मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, बारीक चिरलेला कांदा घातला आहे, थोडंसं तेल घालून छान भाजून घेणार आहे मी. त्यानंतर बारीक चिरलेलं खोबरं घातलेलं आहे त्यामध्ये, ते पण छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावर घातलेले आहे काजू, तेजपत्ता, लसूण अद्रक घातलेले आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, एक छोटा अद्रकचा तुकडा, दालचिनी, लवंग, मिरे, इलायची, 2 चम्मच तीळ हे छान भाजून घेणार आहे मी. त्यानंतर त्यामध्ये मी एक टमाटर घेतलेला आहे, ते पण छान भाजून घेणार आहे. मसाला भाजून झालेला आहे, मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे. गॅसवर मी मातीचं भांडं ठेवलेलं आहे, त्यावर घातलेलं आहे 1 चम्मच तेल, बारीक पातळ चिरलेला कांदा घातलेला आहे, तेजपत्ता घालून खडा मसाला घालून छान मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला घातला आहे, त्यामध्ये छान हलवून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी घातलेला आहे 1 ते 1.5 चम्मच लाल तिखट घातलेला आहे. त्यावर घातलेला आहे किचन किंग मसाला, गरम मसाला, धने पावडर, छान मिक्स करून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनटं मी झाकून ठेवलं आहे. त्यामध्ये मी घातलेले आहे अर्धी वाटी दही, चवीनुसार घातलेला आहे मीठ, अर्धा चम्मच हळद घातलेली आहे. छान मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर मी कुकरमध्ये छोले उकडून घेतलेले आहे, ते घातले आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पण या पद्धतीची नक्की बनवून बघा, झटकीपट बनणारी रेसिपी आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीनं मी दाखवली आहे. 7 ते 8 मिनटं मी झाकून ठेवणार आहे. भटुरे घेतले आहे मी तळून. खूप छान झाली होती छोलेची भाजी. तुम्ही पण नक्की बनवून बघा ही रेसिपी. आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.